नमस्कार, परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचा हलवा अगदी झटकीपट कसा बनवायचा तर मी बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आणि सर्व टिप्स सहित मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मी तुम्हाला आज मुगाच्या डाळीचा हलवा अशा प्रकारे बनवून दाखवणार आहे की मुगाची डाळ अजिबात न भिजत घालता कसा बनवायचा तर पाहूया. रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे रेसिपी लक्षात येईल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी 1.5 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. वाटीने 1.5 वाटी आहे आणि वजनीप्रमाणे म्हटलं तर ही 250 ग्रॅम मूग डाळ आहे. आता ही आपल्याला मूग डाळ काय करायची आहे, 2 ते 3 पाण्याने खळखळ अशी धुवून घ्यायची आहे. म्हणजे जे डाळीचं खराब पाणी असतं तर ते आपल्याला अगदी नितळ पाणी, स्वच्छ पाणी वर दिसेपर्यंत आपल्याला जवळपास 2 ते 3 पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची आहे. आणि ही डाळ अजिबात भिजत न घालता, डाळ भिजवून न घेता मुगाच्या डाळीचा हलवा कसा बनवायचा तर मी आज तुमच्याशी तेच शेअर करत आहे. आता इथं पाहू शकतात, मी पहिल्यांदाच डाळीमध्ये पाणी घातलं तर खूप खराब पाणी दिसत आहे तुम्हाला, एकदम असं पांढरं पाणी वर आलेलं दिसत आहे. आता मी दुसऱ्या वेळेस परत डाळीमध्ये पाणी घातलं आहे. पहिल्यांदा जे पाणी आलं खराब तर मी ते धुवून टाकलं, वरचं नितळून घेतलं. परत या डाळीमध्ये पाणी घातलं तरी सुद्धा बघा थोडंसं पांढरं दिसत आहे. मी जवळपास 3 पाण्याने डाळ धुतली आणि तिसऱ्या वेळेस काय केलं, एका चाळणीमध्ये ही डाळ आपल्याला नितळत घालायची आहे. म्हणजे या डाळीमध्ये आपल्याला कसलंच पाणी राहिलं ना पाहिजे. आता इथं मी ही चाळणीतच डाळ ठेवत आहे. जवळपास अर्धा तास मी ही डाळ अशीच ठेवत आहे किंवा 15-20 मिनिट, 20-25 मिनिट ठेवते. तुम्हाला जर सुती कपड्यावर जर तुम्हाला सुकत घालायची असेल फॅनच्या हवेला 8 ते 10 मिनिट तरी सुद्धा चालेल. मला बाकीचे कामं करेपर्यंत बघा मी जवळपास 20 ते 25 मिनिट ही चाळणीमध्ये ठेवली तर पाहू शकतात अगदी अशी छान अशी सुकलेली आहे, कोरडी पडलेली आहे. आता याच्यासाठी लागणारं साहित्य, 2 कप दूध लागणार आहे, मूग डाळ 250 ग्रॅम, 2 कप दूध, 2 कप साखर, अर्धी वाटी तूप आहे, 1 चमचा गव्हाचं पीठ आहे. सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे गव्हाचं पीठ 1 चमचा आणि बेसन पीठ 1 चमचा. केशर मी गरम दुधामध्ये भिजत घातलेला आहे आणि आपल्याला काजू बदाम लागणार आहेत. जर तुम्हाला आणखी ड्रायफ्रूट घालायचे असतील तर घालू शकतात. इथं मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, ही मूग डाळ आपल्याला मंद गॅसवर आपल्याला ही जवळपास कलर चेंज होईपर्यंत एकदम अशी कुरकुरीत बनेपर्यंत आपल्याला काय करायची आहे, खमंग अशी डाळ ही भाजून घ्यायची आहे. याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आणि ही डाळ आपल्याला भाजत असताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर मग काय होईल, जी आपली ही डाळ आहे तर ती डाळ करपल्या जाईल. त्याच्यासाठी आपल्याला जवळपास 10 ते 12 मिनिट किंवा 8 ते 10 मिनिट ही डाळ भाजण्यासाठी वेळ लागणार आहे. एकदम मंद गॅसवर आपल्याला ही डाळ सतत चमच्याने उलताण्याने ही हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली पॅनला अजिबात चिटकली जाणार नाही. या पद्धतीने आपल्याला सतत ही डाळ हलवत राहायचं आहे. एकदम अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तर आता पाहू शकतात आताच्या स्टेपला 5 मिनिट झालेला आहे आणि डाळीचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल अगदी घरामध्ये असा घमघमाट सुटलेला आहे, असा सुगंध वास सुटलेला आहे या डाळीचा भाजत असताना. आता ही आपल्याला जशी हवी आहे तशी डाळ आपली भाजलेली नाही, तर आणखी सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकतात आताच्या स्टेपला इथं 7 मिनिट झालेला आहे आणि डाळीचा बघा थोडासा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल तर मी तुम्हाला जवळून दाखवते. तर पाहू शकता डाळीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता आपल्याला जशी हवी आहे तशी आपली मूग डाळ इथं भाजलेली आहे, मस्त कलर चेंज झालेला आहे. तर पाहू शकतात अशीच डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. आताच्या स्टेपला आता बघा इथं जवळपास 8-9 मिनिट झालेले आहेत. आताच्या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही डाळ काय करायचं, एका ताटामध्ये डिशमध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे आणि ती थंड करून घ्यायची आहे. तर इथं मी पॅनमधली डाळ एका डिशमध्ये काढून घेते.
आणि आता ही डाळ आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर आता ही थंड करून घ्यायची. अगदी बघा मी हातामध्ये घेतली तर थंड झालेली आहे, अजिबात गरम लागत नाही. आता ही आपल्याला मिक्सरच्या भांड्याला अगदी रवाळ अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. जसं की आपण रव्याचा शिरा करतो तर जसा रवा शिऱ्यासाठी लागतो तर अगदी तसंच रवाळ आपल्याला हे डाळीचं पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात हे असं हे रवाळ आपल्याला हा डाळीचा रवा काढून घ्यायचा आहे मिक्सरला. इथं परत गॅस चालू करून पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि सुरुवातीला पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला काजू आणि बदाम हे तुपामध्ये थोडेसे अगदी 2 मिनिट किंवा 1 मिनिट परतून घ्यायचे आहेत. एकदम मंद गॅसवर 2 मिनिट परतून घ्यायचे आणि पटकन ते काढून घ्यायचे. असं केल्याने काय होईल, जो आपण मुगाचा हलवा बनवणार आहोत तर तो खूपच टेस्टी लागणार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा ट्राय करा. आणि सर्वात सिक्रेट आपला हलवा टेस्टी स्वादिष्ट बनवण्यासाठी किंवा अगदी सुपर टेस्टी बनवण्यासाठी सर्वात सिक्रेट म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, काजू बदाम तुपातलं काढून घेतलं की त्याच तुपामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा गव्हाचं पीठ घालायचं आहे. परत त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि अगदी असं रवाळ असं काय करायचं, याच्यामध्ये गोटुळी अजिबात राहिली ना पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला ते तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे जो आपण मुगाच्या डाळीचा रवा मिक्सरला करून म्हणजे बारीक करून घेतला होता तर तो घालायचा. आणि परत याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. आता तूप आपल्याला एकदमच घालायचं नाही, आपल्याला पूर्ण शिरा म्हणजे मुगाच्या डाळीचा शिरा आपल्याला बनवेपर्यंत आपल्याला जवळपास 6 ते 7 चमचे तूप लागणार आहे. आणि मंद गॅसवरच आपल्याला अगदी हे तूप सुटेपर्यंत हे छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त बघा शिऱ्याने काय केलेलं आहे, या रव्याने मस्त तूप सोडलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता सुरुवातीला सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोटा 1 कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामधल्या जे गोटोळ्या आहेत त्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकतात या प्रकारे. असं केल्याने काय होतं, जी मुगाच्या डाळीची जी कणी असते तर ती अशी मऊ होते, शिजल्या जाते. आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे 2 कप दूध घालायचं आहे. तर हे दूध आपलं जे रेग्युलरचं दूध आहे तर तेच दूध आहे. तर मी ते गरम करून घेतलेलं होतं. तर आपल्याला 2 कप दूध घालायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायची आहे 2 कप साखर घालायची आहे. आता साखर तुम्हाला हलवा किती गोड लागतो त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर मी 2 कपच साखर घातलेली आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमचे तूप घालायचं आहे. असं करत करत आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. एकदाच अर्धी वाटी तूप घालायचं नाहीये. गॅसची फ्लेम पाहू शकतात एकदम म्हणजे कमी आहे आणि मस्त उलताण्याने मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात शेवटी म्हणजे काय करायचं, आपण जे केशर गरम दुधामध्ये भिजत घातलं होतं तर ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात बघा किती सुरेख असा आपल्या या हलव्याला कलर आलेला आहे. आता केशर घातल्यानंतर छान असं हा शिरा मिक्स करून घ्यायचा आणि शेवटी ड्रायफ्रूट घालायचे आहेत. आणि ड्रायफ्रूट घालताना काय करायचं ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि नंतर मिक्स करून घ्यायचं आणि सर्वात शेवटी इलायची पावडर घालायची आहे. तर इथं आपला मुगाच्या डाळीचा स्वादिष्ट, पौष्टिक आणि खूप टेस्टी असा हलवा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.